आवड माका कोकणाची, कोकणात रवलय. आवड माका कोकणाची, कोकणात रवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय.
दत्तू, माका वाटता आपण दोघा पण ना असेच निर्वशी मरतलो.
ए मेल्या, आपण दोघे नाही, माका धरू नको तुझ्यात, तू मरतेलस निर्वशी. अरे माझा अजून तसा काय वय झाला नाही हा.
ए, तू वयाचा बोलू नका, वयाचा सोल्युशन असा माझ्याकडे. अरे हे फक्त केस काळे करूचे, मिशी काळी करूची, जीन्स घालतले, टी शर्ट घालतले, वयाचो प्रश्न मिटतलो. तुझ्यापेक्षा मी कोवळं वाटतलंय 25 वर्षाचो.
हा माहिती आहे.
माहिती आहे ना? अरे मैनाक मी बघू गेलो होते ना तेव्हा तू पण थंय होतस. अरे एका नजरेत माका मैन्याच्या बापाशी पास केल्या. कोवळो पोरगो सोडायचो ना.
हा एका नजरेत पास केल्यान, पण तुझे जेव्हा पराक्रम समजले ना तेव्हा एका मिनिटात तुका रिजेक्ट पण केल्यान.
हा माहिती आहे. अरे माका सासरो असो जो माझ्या गुन्हा दोषासहित माका स्वीकारीत आणि आपली पोरगी देत.
ए बाबा, गुन्हे दोषासहित म्हणा नको, दारियसहित म्हण.
हा हा, दार्य सहितच.
पण ह्याच्यावर ना माका एक आयडिया सुचली. तुझा लगीन ना नक्की होते ना.
काय सांगता? कसली आयडिया? सांग सांग सांग.
हा बघ, आपण ना तुका आता स्वर्गात बघताना पहिली पोरगी नाही बघायची, तर पहिलो सासरो बघायचा.
ए मेल्या, या पूर्वीच्या जमान्यात बापूस जो पोरगो पसंत करी त्या पोराच्या गळ्यात पोरगी डोळे झाकून माळ घालायची. आता जमानो बदललो हा.
अरे मेले, आधी ऐकून तरी घेशील.
हा सांग सांग.
हा बघ, आपण ना पहिलो सासरो बघायचो म्हणजे काय करायचं माहिती आहे काय? सासरो असो शोधायचो की जो पिणारो असात, म्हणजे तुझ्या तो दारियर ना ऑब्जेक्शन नाही घेऊचो.
ए मेल्या, ऑब्जेक्शन नाही, ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन असं बोल.
हा हा, माहिती आहे. इलो मेलो आता माका इंग्लिश शिकू. आयडिया कशी वाटली ता सांग.
आयडिया तुझी चांगली आहे. अरे पण ज्या पोरी लहानपणापासून या बापाच्या घरात तेवढे चाळे बघितले ना, ती पोरगी लग्नात तयार होत.
एवढं समजतं ना? हा समजतं ना? मग मेले आधी दारू सोड ना.
ए मेल्या, असं चुकीचा सल्ला देऊ नको, थोडा फोडून टाकेन तुझा.
तुला मेल्या सुधरतच नाही, मर, मी जातोय.
अरे असं काय का, थांब थांब, अरे ऐकान तरी की माझा, थांब.
तू बस, लगीन लगीन करीत, मी जातोय.
अरे तुझा हेमाशी लगीन करून देतोय आणि तुका तर माहितीच हा, यो पोपटरावाचा शब्द म्हणजे एक गाव काम खलास.
अरे मेल्या, किती वर्ष ह्याच ऐकतोय. तुझ्या नादाक जर लागले ना तर मी पण निर्वशी मरान. तू मर.
अरे अरे थांब, अरे ऐक, हा ऐका.
सकू पण ना ह्या घेऊन यावा ता घेऊन यावा, त्या युट्यूबवर बघित राहत रेसिपी आणि सी पळवत राहत माका. किती अजून लांब जावचा, एक काम करत आहे ना, शॉर्टकटच जात आहे.
गेलो, जाऊ दे. या पोपटरावाच्या शब्दाक ना व्हॅल्यूच नाही. पोपटराव आता गप्प बसान चलाचा नाही, पहिला बसान घेऊया. कसायाकडून पोपटराव इनामदार या वर्षी तुमचा लगीन होकच होया. शेवटी पोपटराव इनामदाराचो इज्जतीचो प्रश्न हा. काय करू, काय करू, काय करू, काय करू? हा असाच करूया.
हो मेलो पोपट हय काय करता काय ना गेलंय ना ह्यो मेलो दारियेसाठी ना सकून जे माका बाजारात पैसे दिला ते घेतो ना. मी एक काम करतोय रस्त्यानंच जातो.
अरे ए नाम्या, ए नाम्या, अये अये अये,
अरे जरा घाई या, येतय जरा, जाऊन येतय जरा,
अरे थांब, अरे थांब खत,
येते येते नंतर येते, थोडं येताना भेटतंय.
एक मिनिटाचा काम आहे, ये
हा येतो
ये ये,
मी लगेच जातले. हा
हा हा ये, हा ये ये. बरं झालं नाम्या तू इलस. अरे देवासारखं इलस, पाय काय तुझे
अरे ये मी ये ना, तुझी नाटका बंद कर आता, पाया पडशील नाही पैसे मागशील दारियेसाठी. तुझा काम काय, तू हे काय करतस?
बिझनेस.
काय बिझनेस?
अरे म्हणजे माझा लगीन होत नाही ना, म्हणून मागा एक आयडिया सुचली या.
ए बाबा तुझी आयडिया ऐकोक ना माका येळ नाही, माका दुकानावर जावचा आणि उशीर झालो ना तर बायको शोधित येत हय.
अरे मेल्या रडा काय झाला?
याच माझ्या नशिबात नाही.
काय?
माझा लगीन नाही झाला म्हणून मी गावभर हिंडतोय. लगीन झाला असता तर गावभर हिंडला असता.
अरे मेल्या लगीन नाही झाला ना तू सुखी हस.
म्हणजे तुका असं वाटतं माझा लगीन होक नको?
अरे तसा नाही रे बाबा. हे बघ, ज्याची जळता ना त्याकाच कळता. कोणाक सांगतय तू? जाऊन दे, माका सांग तू कसली आयडिया काय सांगत होतस?
मागा एक आयडिया सुचली. मी आता बिझनेस करतलाय.
झाला मी जाऊ.
ए काय झाला? अरे कसलो बिझनेस ता तरी विचार.
कसलो बिझनेस?
अरे बिझनेस नाही, समाजसेवा म्हण, समाजसेवा.
हे बाबा तू आधी काय तर ठरव, तू बिझनेस करतल की समाजसेवा. तोपर्यंत मी दुकानावर जाऊन येते. हा
अरे अरे थांब थांब. अरे माझा ठरला, वधूवर सूचक केंद्र उघडतलं आणि लोकांची लग्न जुळवतलं.
बाबा छान कल्पना. हा मी येते.
होय ना? ए थांब, काय सारखं सारखं मी येतंय मी जातंय येतंय येतंय करतस. अरे बाप्यासारखो बाप्यो माणूस तू आणि बायलेक घाबरतस. शे तुझ्या जिंदगीवर.
ए बाबा काय तर बोल ना लवकर.
आपण वधूवर सूचक केंद्र खोलायचा आणि राजा राणी वधूवर सूचक केंद्र असा नाव ठेवायचा. आमच्या येथे होलसेलमध्ये लग्न जुळवली जातील असा लिहायचो.
अरे ता ठीक आहे रे, पण तुका लोकांनी विचारला नाही की तुझाच लग्न नाही झाला आणि आमची काय लग्न जुळवतलं मग?
नाही आपण तुझा बरोबर हा, पण त्याच्या सुद्धा माझ्याकडे सोल्युशन असा. जेवढे पण पोरींचे बायोडेटा येतात ना, त्या सगळ्या पोरींका एकाच पोराचो बायोडेटा दाखवायचो.
एकाच पोरग्याचो?
होय, एकाच पोरग्याचो.
कोणाचो रे?
पोपटराव इनामदार.
म्हणजे मेल्या वधूवर सूचक केंद्र जर खोललंस तर तुझा लग्न जमूसाठी काय?
आता कसा मुद्द्या दिलस, जेवढे पण पोरींचे बायोडेटा येतील सगळ्या पोरींका एकाच पोराचो म्हणजे पोपटराव इनामदाराचो बायोडेटा पुढे करायचो. अरे शंभरातले एक तरी पोरगी माका पसंत करीत.
म्हणजे ज्याचा वधूवर सूचक केंद्र त्याचा लगीन जमूसाठी यो सगळं खटाटोप.
एकदम बरोबर बोललास.
अरे मेल्या लोकांका समजला ना तुझा वधूवर केंद्राबरोबर ना तुका पण फोडतील आणि गाढवावरून ना वरात काढतील.
अरे पण वधूवर सूचक केंद्रावर मी नाही बसणार आहे.
तू नाही बसणार मग कोण बसतला?
तू.
ए मेल्या, तुझे हे नको ते धंदे आणि हे नको ती समाजसेवा ना माका नाही जमणार. चल मी जाते.
अरे अरे ऐकन तरी घे.
अरे काय ऐकान की कोणाचो म्हशी आणि कोणाक मोठा बशी, माका जमणार नाही, समजलं?
अरे नाम्या, मित्रासाठी एवढं पण नाही करू शकत?
अजिबात नाही. अरे ती दारू सोड, समजलं? ते तुझं लगीन होता की नाही तर बघ.
नाम्या, थोबा फोडून टाकेल दारू सोडून वार्ता केलं तर.
मग मर असो निर्वशी.
ए दादा, तू पण जा आता, तर तू पण जाऊ दे. अरे माझो मी एकटो समर्थ असतलोय, अख्ख्या गावात दाखवून देतलोय. लगीन करतलोय तेव्हाच मरतलोय, लगीन केल्याशिवाय मरायचं नाही. मी निर्वशी जाऊचं नाही जा.
गाववाल्यांनो, आमचो व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट करून कळवा. आमच्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघूसाठी आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करा. आणि हो, खाली दिलेली ती घंटा मात्र वाजवूक विसरा नको. धन्यवाद.